बेलसरे या गावामध्ये तुमची आशाताई सर्व मायबाप जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने मतदार राजाचे आशीर्वाद घेण्यासाठी, ग्रामदेवताचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेली आहे. होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक 2024ची आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचे आशीर्वाद, ज्येष्ठांचे आशीर्वाद, माझ्या लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आणि तरुणांची साथ मला अत्यंत गरजेची आहे. आज सोपानदादा म्हणजे आजही या वयामध्ये दादांनी 15 दिवस टीव्हीवरची नजर हटवली नव्हती. दादांना वाटत होतं की माझ्या ताईला पक्षाकडनं तिकीट मिळणार आहे आणि जेव्हा ती मिळत नाही शेवटच्या क्षणापर्यंत तर त्यांना ते खूप वाईट वाटलं की पुन्हा एकदा फसवणूक झाली, पुन्हा एकदा दगाफटका झाला. आणि खरोखरच ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्या व्यक्तीचं स्वप्न पूर्ण व्हावं असं कुणाला वाटत नाही. मला त्यांनी लेकीसारखं, बहिणीसारखं प्रेम केलं. त्यांनी 3 वेळा माझा पराजय बघितला. त्यांना वाटलं की आता तरी न्याय होईल, चौथ्यांदा पक्ष तिकीट देईल, दखल घेईल. मला येता येता तेच सांगत होते. त्यांना बोलायचा त्रास होतो तरी पण मला तेच सांगतायत का आपल्याशी धोका झाला, आपल्याला तिकीट नाही मिळालं. मला ते सहन झालं नाही. म्हटलं दादा, आपली कसोटी देव पाहतोय, देवालाच काळजी आणि मतदार राजाला काळजी. कारण दादा 3 महिने लोक कुजबूज करतायत, लोक म्हणतायत की बाबा सगळ्यांना दिलं, सगळ्यांना संध्या मिळाल्या, एक संधी ताईला मिळायला पाहिजे. मतदारांनी निर्णय घेतला आणि मतदारांचा जो कानोसा आहे तो घेत असताना कार्यकर्ते म्हणाले की ताई तुम्ही आधी हे नेते बाजूला करा बघू, तुम्ही हे नेते जे ज्या ज्या ठिकाणी दिलेले आहेत ना, हे नेते तुम्हाला निवडून येऊ देत नाही, हे कायम तुमचा घात करतात. त्याच्यापेक्षा आम्ही छोटे कार्यकर्ते असू पण आम्ही दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते आम्ही सगळे तुमच्या पाठीशी राहू. महिला भगिनी म्हणाल्या या वेळेला आम्ही तुमचंच काम करणार. एवढंच नाही दादा, तर मी आळ्या पिंपळवंडीच्या गटात त्या दिवशी होती 4 दिवसापूर्वी, तर मी तिथे काही महिला मला आवर्जून भेटल्या. मला म्हणाल्या की तसं पाहिलं तर दरवर्षी नवरात्र उत्सव असतो पण कोणाला सुचत नाही, पण यावेळी अगदी वणीला जायला गाड्या वगैरे ठेवून व्यवस्था केली गेली. आणि त्या गेलेल्या महिलांमधल्या त्या 4-5 जणी मला भेटायला आल्या होत्या. त्यांनी मला सांगितलं, ताई आम्ही त्यांच्या गाडीत बसलो, आम्ही वणीला गेलो, आम्ही त्यांचं खाल्लं, पण जेव्हा ओटी भरली ना तेव्हा आम्ही देवीला सांगितलं का आमच्या ताईला एकदा आमदार.
पण मला असं वाटतं की महिलांमध्ये आजही प्रामाणिकपणा आहे. आपण मतदार राजाला कमी लेखून चालणार नाही, मतदार राजाच निर्णय घेतो. मग जर जनतेने हातात निवडणूक घेतलेली आहे, मग पक्षाने दिलं नाही दिलं, दगाफटका झाला तरी सुद्धा आज जनता म्हणते आहे, मतदार राजा म्हणतोय, माझ्या लाडक्या बहिणी म्हणतायत, माझे लाडके भाऊ म्हणतायत की नाही आम्हाला एकदा आमच्यासाठी ताई उभी पाहिजे. तर ही माझी शेवटची संधी आहे. कारण 4 वेळा ह्या देशात एकही महिला, तुम्ही मला दाखवून द्या, तुम्ही गुगल सर्च करा, तुम्ही कुठेही जा आणि मला दाखवून द्या की कोणती महिला 3 वेळा पडल्यानंतर चौथ्यांदा रणांगणात उभी राहू शकते. कोणी राहू शकत नाही. कारण मी काय पैशावाली, मी काय मोठ्या घरची नाही आहे. कारण 40 वर्ष एका घराण्याला संधी मिळाली आहे बेनके परिवाराला, त्यांचा मुलगा तो सोन्याचा चमचा घेऊनच जन्माला आलाय. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहताय शरद सोनवणेला सुद्धा तुम्ही संधी दिलीच. काय त्या संधीचं सोनं केलं, काय ह्या लोकांनी काय उभं केलं 5 वर्षात जे समाजाच्या कामाला येईल. एक अद्ययावत हॉस्पिटल साधं नाही आहे, इथे जीव जात आहे. आता एनएरचंच परवाचं उदाहरण घ्या, तो कोबरा चावला, तो पोरगा आपण गमावला. मग अशा वेळेला एखादं अद्ययावत हॉस्पिटल पाहिजे, पण जर ते हॉस्पिटल यांनी केलं तर यांचं हॉस्पिटल बंद पडेल ना. यांच्या पहिलं तर बेनक्यांनी शाळा बांधून घेतली, 20 वर्ष त्यांच्याकडे लाल दिवा होता कृष्ण घोड्याचा, काय दादा, आणि 20 वर्ष लाल दिवा असताना त्यांनी पुनर्वसनाचे कोणतेच प्रश्न सोडवले नाही. धरणं उभी राहिली, पर्यटन म्हणवतात, पण चाऱ्यांचे पैसे नाहीत, कॅनॉलचे पैसे नाहीत, लोकांचं पुनर्वसन नाही, लोकांना नोकऱ्या देऊ केल्या होत्या. मग 20-20, 25-25, 40-40 वर्ष तुम्ही सत्ता गाजवल्या, सत्तेत राहिले, तरी तुम्ही लोकांना न्याय देऊ शकले नाही. आणि फक्त स्वतःचा विकास, स्वतःचं हॉस्पिटल, स्वतःच्या शाळा. आता मुलांनी पण दुसरी शाळा येडगावमध्ये उभी केली, शासनाच्या जमिनीवर बळकवायच्या आणि शाळा उभ्या करायच्या. तसंच बिपटच्या नावाखाली माजी आमदारांनी पण तेच केलं. प्रत्येक वेळेला हे लोक निवडणुका आल्या की काही ना काहीतरी नवीन पॅटर्न आणतात आणि त्या ठिकाणी उपोषणाला बसतात. मग त्या मागच्या वर्षी देखील पंचवार्षिकला आतून सगळीकडे प्रत्येक गावागावात जाऊन झोपत होता, प्रत्येक गावात जाऊन जाऊन बसत होता की मी पठारावरचा पाण्याचा प्रश्न सोडवणार, मी सावरगावच्या 9 गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवणार. सुटला का 5 वर्षात प्रश्न? कधी सुटू शकत नाही. तू पाणी आणणार कुठे ते बोल. तू माणी ते डिंब्याचं पाणी इकडे आमच्याकडे माणिकडोहमध्ये कसं आणून सोडणार त्याच्यावर कधी चर्चा तर कर, कसं करणार ते तर प्रोजेक्ट ठेव. साधा तू बोलायला घाबरतो आणि मग लोकांना का फसवतो हे विचारलं पाहिजे ना तुम्ही लोकांनी, हा जाब विचारला पाहिजे.
आज शरद सोनवणेसारखा माणूस जो माजी आमदार आहे तो बिबटच्या नावाखाली 600च्या पुढे आता बिबटे झाले, घराघरात यायला लागले, दारात दिसायला लागले, कुत्र्या मांजरासारखे बिबट आपल्या दारात येत आहेत. आपल्या शेतकरी महिलांना जीव घेऊन जात आहेत, मुलांना जीव घेऊन जात आहेत. त्या पिंपळवंडीच्या पोराची कवटी काढून ऑपरेशन केलं, एवढी कवटी काढली होती. मग तुम्ही सांगा, एवढे जीव आपण गमावले, काय देतो बिबट आपल्याला? आणि त्यांचं बिबट सफारी करणार, बिबट सफारीला 40 एवढी लोक मूर्ख आहेत का की 50च्या वर बिबट ठेवता येत नाही? मग ही फसवणूक का, कशासाठी? जे होऊ शकत नाही त्याच्यासाठी तुम्ही हे करताय. आता तर काय तो छत्रपती, ही छत्रपतींची शिवनेरी आहे, जन्मभूमी आहे, याच्यापेक्षा जगात काही मोठं आहे का? जगात शिवाजी महाराजांचं स्थान होऊ शकतं का? त्याचं सुद्धा राजकारण. मी एवढा पुतळा बांधणार आणि त्याचा एक पाय डावा घेऊन पहिला फिरला, तो डावा लोक म्हटली चुकीचा आहे, मग उजवा पाय घेऊन फिरला. म्हणजे किती बोगसगिरी आहे, याला काय पद्धत म्हणतात. आणि आता तर नवीन काढलंय, आईच्या वयाच्या बायका ताई पाय धुतात, पाय काय करतात? कुठे चाललोय आपण? ही संस्कृती कुठली आपली? मुलासारखा असणारा माणूस आईच्या वयाच्या बाईकडनं पाय धुवून घेतो, ही असली पद्धत असते का? आणि तिसरं ते ध्यान कारखाना, आज 1200 कामगार बाहेर फिरतायत प्रचाराला, सगळ्यांनी यांनी संस्था वापरल्या आहेत. श्रीराम पतसंस्थेचे कामगार, त्या बेनकेचे शाळेचे कामगार, इथं कुलस्वामीचे कामगार, तिकडे कारखान्याचे कामगार. कामगारांना पगार कुठून? कारखान्याच्या कुठून? कारखान्यांकडून, कारखान्याकडून ना. कारखाना कोणाचा? ऊस उत्पादक सभासदांचा. मग 200 रुपये वाढून द्या म्हटलं तर कधी दिलेत का? वाढून दिले का? नाही. मग आज हे कामगार फिरतायत आणि त्यांना बोललं ना तर ते हात जोडून सांगतायत, ताई आम्ही काम नाही केलं ना तर आम्हाला काढून टाकतील हो. मग तुम्ही सांगा, हे सगळं लोकांना दिसत नाही का? किती चुकीच्या पद्धतीने चाललंय हे सगळे. राजे महाराज झालेत आपल्याकडे, फक्त निवडणूक आली की निवडणूक होईपर्यंत तुम्हाला नमस्कार चमत्कार करतात आणि नंतर कुठे गायब होतात, कुठे ऐश करतात, कुठे गुजरातला जाऊन नाचतात, कुठे बाहेर जातात माहीत नाही. परंतु अशीच लोक निवडणुकीचा काळ परत आला की पुन्हा तुमच्या समोर येतात आणि पैशावर निवडणुका होतात असं दाखवून लोकांना पैशाची लालच देऊन, खायची लालच देऊन. आणि आदिवासी विभागात तर प्रचलित आहे की बाबा वल्लभ बेनके तर सरळ म्हणायचे, यांना काय द्यायचं, यांना तर चपटी आणि कोंबडी दिली का काम झालं. म्हणजे 5 वर्ष आपण कुणाच्या हातात देतोय याचा विचार तर केला पाहिजे.
काही 11 वाला 2000 दिला वाला.
2000.
या ठिकाणी हा सगळ्या गोष्टीचा विचार आपण साधक बाधक केला पाहिजे. देवरामसारखा व्यक्ती जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला ना हो, पण तुमची ताई जिने 22 वर्ष इथे खस्ता खाल्ल्या, 22 वर्ष, आणि एकच संधी मागतीये, एकदाच मागतीये, का तर मला खऱ्या अर्थाने हे राजकारणाचं घाणेरडं चित्र बदलायचं आहे. राजकारणी व्यक्ती कसा असावा, त्याने समाजाचं कशी सेवा करावी, त्याने समाजाचा सेवक व्हावं, मतदारराजाचा सेवक व्हावं, मालक होऊ नये, मालक होऊ नये. कुठे बिबट्याने हल्ला केला, कुठे काय घडलं, कुठे पोलीस स्टेशनला काय झालं का सगळ्यात पहिली ताई लागते. काय लागते? ताई लागते. पिठाच्या चक्क्या ताई, गोठे ताई, घरकुल ताई, विहिरी ताई, या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा ताई, मुलगी अडली ताई, मुलगी पळून गेली ताई, मुलगा कुठे भांडणं झाली ताई. मग सगळ्या गोष्टीला महसूलला तलाठी आपल्याला दाखले देत नाही, तहसीलदार आमचं ऐकून घेत नाही, त्या ठिकाणी भूमी अभिलेखला आम्हाला न्याय मिळत नाही, वर्षानुवर्षे आम्ही खेट्या घालतोय, रेशन कार्ड काढायचं असेल तरी 50 फेऱ्या घालतोय. या सगळ्या गोष्टी ताईंनी बघायच्या. सगळीकडे ताई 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 हे एकच उत्तर. आणि मग आमदारकीला असं काय होतं की तिथे का ताई चालत नाही? जी एवढं कष्ट करते की हा विकासा पलीकडचा विकास खूप साधला, संपूर्ण जुन्नर तालुक्यातला एकही गाव मी सोडलं नाही. जुन्नर काय बाहेरच्याही तालुक्यांमध्ये मी लोकांची कामं केली आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना निश्चितपणाने आपण विचार केला पाहिजे. पण मी एवढं तुमच्याशी बोलते आहे, तुम्ही खरंच मला आमदार करणार आहे का? एक संधी देणार आहे का? देणार आहेत का? मग सगळ्यांनी एकदा हात वर करा बघू, दोन्ही हात वर करा, म्हणजे मला कळेल का तुम्ही आज देवाच्या देवळात ही शेवटची संधी, मी परत तुम्हाला म्हणायला येणार नाही मला आमदार करा, पण ही शेवटची संधी मला तुम्ही दिली पाहिजे आणि ती मी तुम्हाला हक्काने मागते का एक महिला आमदार काय करू शकते? कारण एक महिला दुसऱ्या महिलेशी संवाद साधू शकते, एकामेकाचं दुःख वाटून घेऊ शकते, सांगू शकते, बोलू शकते आणि हक्काने हाताला धरून काम करून घेऊ शकते. एवढे अधिकार असताना एकदा एका महिलेला संधी मिळू नये, एवढं दुर्दैव आहे. आणि जिल्ह्यामध्ये पुणे जिल्हा विद्येचं माहेरघर, या ठिकाणी एकाही पक्षाने 1760 पक्ष आहेत, पण एकाही पक्षाने एकाही महिलेचा सन्मान करू नये आणि 51%च्या गप्पा माराव्यात, हे बरोबर आहे का? कोण चांगली महिला राजकारणात येईल, कोण माणूस समाजकारणात काम करेल?
अहो, करोना काळात तुम्ही मला पाहिलंय, सगळे कोणी दिसत नव्हतं, पण ही आशाताई प्रत्येक लेण्याद्रीला आशाताई, ओझरला सुद्धा कोविडला आशाताई, बाई बाथरूममध्ये पडून मेली तिथे RH ला नारायणगावला सुद्धा आशाताईंनी ती डेड बॉडी बाहेर काढली. मग एवढं सगळं मी करायचं, प्रत्येक ठिकाणी मी मरायचं. जसं सावित्रीबाईंनी महामारीमध्ये पुण्यामध्ये जसं लोकांना वाहून वाहून सेवा केली, तशी मी तुमची या तालुक्यामध्ये करोनामध्ये देखील मी काम केलं. पण मी कधी पेपरबाजी केली नाही, मी स्टंटबाजी केली नाही, मी कधी कोणाला सांगितलं नाही मी तुमच्यावर काय उपकार केले. का सांगायचं? मला वाटलं म्हणून मी केलं ना. तुमचं माझं नातं आहे, तुम्ही माझ्यावर प्रेम करता म्हणून केलं ना. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं की येणारी 20 तारीख, येणारी 20 तारीख, 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. आणि मतदान करताना कुकर हा डोळ्यापुढे ठेवायचा आहे. 5 नंबरचं बटन आहे, 5 नंबरच्या बटनाचं पुढचं कुकरचं बटन दाबून आपल्याला प्रचंड बहुमताने मला बघायचं आहे की कोणतं गाव, कोणत्या माझ्या लाडक्या बहिणी ज्यांनी सगळ्या नातेवाईकांना फोन केले, सगळ्यांना सांगितलंय की एक संधी माझ्या ताईला द्या, एक संधी फक्त माझ्या ताईला द्या. आणि एक हे गेले शरद सोनवणेच्या मागे, काय करणार आता? आणि स्वकीयच आपला घात करतात. मग लाडक्या भावांना पण माझं सांगणं आहे की तुम्ही एक दिवस सासरी जा, कारण जावायचे लाड सगळे करतात. आता त्या पट्ट्यामध्ये सुरू झालंय, अगदी कुंडलिक शेठ आंबल्यांपासून, राजू सुकाळ्यांपासून तर निलेश आमच्या कुमकरांपासून सगळ्यांनी आपापल्या सासरवाड्यांना आव्हान केलंय की मला तुमची मांडव पराती नको, मला तुमचं काही नको, माझ्या ताईचा सन्मान करा, एक वेळ तिला मतदान करा, एक वेळ तिला मतदान करा. अशा पद्धतीने तुम्ही देखील सगळे सगळे नातेवाईक कोणीही विसरू नका. ताई, आई, बहीण, भाऊ, भाऊजाई, सगळे नणंद जे काय असतील सगळ्यांना सांगा, एकदा द्या हो ताईला, एकदा संधी द्या ह्या ताईला, एकदाच. आणि मग बघा या जुन्नरचा कायापालट ही जिजाऊची लेक, ही सावित्रीची लेक कशा पद्धतीने करते. हा चेहरा मोहरा बदलून टाकेल, हा चेहरा मोहरा बदलून टाकेल, दारा घाट सुद्धा फुटेल. इथे रोपवे सुद्धा जे नितीन गडकरींकडनं मी आज 2 वर्ष मागे लागून त्यांच्याकडनं शिवनेरीसाठी करते आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक अद्ययावत हॉस्पिटल उभं करायचं आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माल काढायला रस्ता नाही. तुम्ही कोट्यावधीच्या रस्त्याच्या गप्पा नका मारू. माझ्या शेतकऱ्याला काय लागतंय, त्याने काय सांगितलं का आमचे काहीतरी छोटे छोटे रस्ते आहेत, आम्हाला ते करून मिळाले पाहिजे. आमच्या इथे ज्या छोट्या अडचणीत आमचं मंदिर चाललंय तिथे मदत पाहिजे. धर्म टिकला पाहिजे हो. मी विकासाच्या मुद्द्यावर लढते, मी धर्माच्या मुद्द्यावर लढते. 10 गडी एका बाजूला आहे आणि एक बाई एका बाजूला आहे. 10 गड्यांमध्ये कोणात हिंमत असेल तर त्याने सांगावं हिंदुत्वावर लढतो म्हणून. लढणार नाही, कारण यांना महत्वाचा जोगवा पाहिजे.
आज पोरी आपल्या पळवल्या जात आहेत. पोस्कोचा कायदा मी किती लोकांना गुन्हे दाखल केले मला माहिती आहे, किती नडतंय ते मला माहिती आहे. आपलं लेकरू जेव्हा एखादा फसवून नेतो त्यावेळेला काय घडतं ना त्या घरामध्ये, कशा काय परिस्थिती असते ना, त्या आई बापाला विचारा. किती केसेस दाखल केलेले आहेत Otur police station, Narayangaon police station, Alephata police station, Junnar police station, SPला किती वेळा भेटले का? हे बंद करा. त्यांनी फक्त सांड सोडले, त्यांना पोचतायत, हे गाड्या देत आहेत, पैसे देत आहेत का आता आपल्या पोरी कशा फसवायच्या, त्यांना कसं बाटवायचं, त्यांना कसं धर्म बदलायला लावायचा, याच्यासाठी चाललेलं कारस्थान आहे. म्हणून धर्मासाठी लढायचं, म्हणून हिंदुत्वासाठी लढायचं आहे. धर्म टिकला, हिंदुत्व टिकलं तर उद्याची पिढी आपल्याला माफ करेल, नाही तर कोणी आपल्याला माफ करणार नाही. आपल्या घरात येऊन हात घालतील आपल्यावर. याच्यासाठी विकास, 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 विकासासोबत धर्म सुद्धा टिकला पाहिजे. याच्यासाठी तुमची ताई उभी आहे आणि याच्यासाठी तुम्ही मतदान करायचं आहे. येत्या 20 तारीख मतदान करायला विसरू नका. 23 तारखेला गुलालही आपला आणि भंडाराही आपला उधळला जाईल तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने.
गगन कहे.